नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सावनी तिथलं सगळं CCTV footage delete करते आणि आता इकडे मात्र मुक्ता आणि सागर तिथे पोचतात तेव्हा मात्र तिथे कोणीच नसतं आणि आता लगेचच वॉचमॅन तिथे येतो आणि काय झालं मॅडम विचारतं तेव्हा ती सांगू लागते की प्लीज मला फुटेज चेक करायचं आहे. तर तो म्हणतो आत्ताच केलं ना, तर ती म्हणते प्लीज पुन्हा एकदा करायचं आहे. तेव्हा तो TV on करतो, त्यामध्ये काहीच दिसत नाही. त्यामुळे तो म्हणतो काय केलं मॅडम तुम्ही, हे पूर्ण डिलीट झालं आहे. आणि इकडे सागर चेक करतो तर तोही मुक्ताला विचारतो तेव्हा ती म्हणते मी असं कसं करेन, मला एवढं पण कळत नाही का, मी फक्त तेवढाच पोर्शन कॉपी केला होता. तेव्हा मात्र आता सागरही म्हणतो हरकत नाही, जाऊ द्या. आणि त्यानंतर ते दोघेही तिथून निराश होऊन निघून जातात. इकडे मात्र सावनी तिथेच लपलेली असते आणि आता इथे मुक्ताला पूर्णपणे संशय येतो की इथे तर अभिषेक येऊ शकणार नाही, म्हणून 100% हे काम सावनीनेच केलेलं आहे, कारण सावनीशिवाय ह्या गोष्टीमध्ये कोणीच अजून इन्व्हॉल्व होऊ शकत नाही असा पूर्णपणे संशय तिला येतो. त्यामुळे आता दोघेही जण तिथनं बाहेर पडतात आणि मात्र आता मुक्ता खूपच नर्वस असते, कारण तिला CCTV footage आता सागरला दाखवता आलेलं नसतं आणि ह्या वेळेला सुद्धा तिला काही करता आलेलं नसतं. तेवढं तिथे लपलेली सावनी बाहेर येते आणि ती मनाशी म्हणते फार जवळ पोचली होती माझ्या, पण असं शक्यच नाही की मी हरेल असं. दुसरीकडे मुक्ता तिच्या विचारामध्येच असते, कारण आता स्वाती फोनवर बोलत असते की मंडोळ्या तयार झाल्या आहे आणि तेवढ्यात तिला घरचे शांत व्हायला लावतात, कारण इथं वातावरण खूपच टेन्स असतं. तेव्हा स्वाती फोनवर म्हणते मी तुम्हाला नंतर फोन करते आणि त्यानंतर ती फोन ठेवून देते. इकडे मात्र तिथे सावनी येते आणि ती मुक्ताला विचारते मी काही मदत करू का, तर तेव्हा मुक्ता तिला नकार देते आणि त्यानंतर ती पोहे घेऊन सगळ्यांसाठी तिथे जाते आणि तिथे गेल्यावर मात्र ती इंद्राला म्हणते मम्मी पोहे घ्या. तेव्हा मात्र इंद्रा तिच्यावर चिडते आणि म्हणते काय नको मला तुझे पोहे, मला काही खायला प्यायला नको आहे, काय करू त्या पोह्यांचं, इथे माझ्या पोरीचं लग्न मोडलं आहे आणि मी काय पोहे खात बसू का, हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे. इकडे मात्र सावनी खूपच खुश होत असते, कारण आता मुक्ताला मात्र इंद्रा ओरडत असते. दुसरीकडे लगेच तिथे लकी येतो आणि आता इंद्रा विचारते काय रे तो काल बॉक्स कसला आला, तेव्हा तो सांगू लागतो की त्यामध्ये पत्रिका होत्या. आणि आता इंद्रा म्हणते आता काय करायचं सांग त्या पत्रिकेचं. तर तेव्हा मुक्ता हळूच म्हणते पत्रिकेचं फुकट गेल्या तरी चालेल. लगेचच आता इंद्रा म्हणते हां सगळं तुलाच कळतं, आम्हाला काहीच कळत नाही, जरा बघ माझ्या मुलीच्या चेहऱ्याकडे कशी अवस्था झाली आहे तिची. इकडे मात्र स्वातीसुद्धा समजून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु इंद्रा म्हणते की हां तुम्हाला फक्त माझंच तोंड दिसतं, पण माझ्या लेकीच्या तोंडाकडे बघा कसं अगदी सुकून गेलं आहे, तिने काय खाल्लं पिल्लं पण नाही, मी किती वेळा त्याला सॉरी म्हटलं तरी पण तो ऐकत नाही. त्यानंतर माझ्या लेकीचाही फोन तो उचलत नाही.
इकडे सागर म्हणतो, हे बघ मी तुला वचन देतो कोमल, आता फोन खाली ठेव, पण तुझं लग्न अभिषेकशीच होणार. त्यानंतर इंद्राही म्हणते, आणि जर असं झालं नाही ना तर मी हे घर सोडून निघून जाईल. तेव्हा मात्र सगळेजण म्हणतात की काय चाललं आहे तुझं, असा कोणी निर्णय घेतं का? परंतु इंद्रा मात्र काही ऐकायला तयार नसते आणि आता सावनी मात्र खूप खुश होते. दुसरीकडे सागर पुन्हा एकदा कोमलला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, मी गेलो होतो आज क्लिनिकला, पण क्लिनिक बंद होतं, पण नंतर मी जाईन पुन्हा त्याला भेटायला असं तो सांगू लागतो. इकडे आता जिने माफी मागायला हवी ती तर मागत नाहीये असं म्हणते. तेवढ्यात मुक्ता म्हणते, मी मागेल माफी, आणि लगेचच आता सावनीमध्ये पडते आणि ती म्हणते की कशाला तुम्ही असं करता आहे, ती सांगते आहे ना काहीतरी आपल्याला मुक्ता, तर ऐका की तिचं. तर तेव्हा इंद्रा लगेच तिच्या अंगावर धावून जाते, तू आत्ताच्या आत्ता या घरातनं बाहेर निघ, तुझं काय आहे इथे, काही पण तुला सांगितलं ना आमच्या मॅटरमध्ये पडायचं नाही, स्वाते माझा कोयता आण गं, असं म्हणून आता खूपच आरडाओरडा करू लागते. इकडे मात्र आता सगळेजण इंद्राला शांत राहण्याचं सांगत असतात. दुसरीकडे मात्र मुक्ता सगळ्यांना सांगते की मी मागेल माफी, तुम्ही काळजी करू नका, प्रश्न फक्त माझं माफी मागण्याचाच असेल तर मी मागेल. इकडे मात्र सावनीला आनंद होतो की शेवटी माझ्या मनासारखं झालंच आहे. इकडे आता ड्रॉवरमध्ये काम करताना लक्ष नसतं, त्यामुळे सागरचा हात मुक्ताकडनं चुकून चेमटला जातो आणि त्यामुळे लगेच सागर म्हणतो, काय झालं, त्या अभिषेकचा राग माझ्यावर काढता आहे का? तर ती म्हणते, मी असं का करेन, माझं लक्ष पण नव्हतं. त्यानंतर ती त्याला औषध लावू लागते आणि तेवढ्यात त्याचं लक्ष तिथं असलेल्या गिफ्टकडे जातं, त्यामुळे तो विचारतो आणि ती सांगू लागते, आता माफी मागायला जायचं आहे तर रिकाम्या हाताने कसं जायचं, म्हणून हे गिफ्ट घेऊन चालले आहे. तेव्हा सागर तिला सॉरी म्हणतो, मला हे तुम्हाला म्हणायला चांगलं वाटत नाहीये, पण काय पर्याय नाही, एकदाचं आपण हे सगळं संपवून टाकू. आणि मुक्ता पण म्हणते, हो बरोबर आहे, एकदाचं हे संपवूनच टाकू. दुसरीकडे मुक्ता त्याला आठवण करून देते की कार्तिक कसा मुलगा होता तुम्ही बघितलं ना, तेव्हा तुम्ही माझ्याबरोबर उभे राहिला होतात, कारण तुमच्या बहिणीचं आयुष्य तेव्हा वाचवायचं होतं. पण सागर म्हणतो, हो तुम्ही बरोबर बोलता आहे, पण कार्तिक वाईट माणूस आहे हे तेव्हा सिद्ध झालं होतं आणि अभिषेक वाईट आहे हे सिद्ध होत नाहीये, त्यामुळे फक्त तुमचा एकटीचाच संशय त्याच्यावर आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आहे की तुम्ही हा विषय आता सोडूनच द्या. परंतु मुक्ता त्याच्यासाठी समाधानासाठी होकार देते. दुसरीकडे मात्र सावनी अभिषेकला फोन करून कळवते की आता तू शॅम्पियन वगैरे मागून ठेव. तर तो म्हणतो, का असं काय झालं आहे? तेव्हा ती सांगू लागते, फायनली ती मुक्ता आता तुझी माफी मागणार आहे. आणि हे ऐकून अभिषेक खूप खुश होतो. तो म्हणतो, म्हणजे जे मला पाहिजे होतं इतक्या वर्षामध्ये ते झालं आहे. आणि तो आता पुन्हा सावनीसमोर कमाल असं बोलतो, खूप भारी काम झालं आहे, तो खूपच खुश असतो. इकडे मात्र तो म्हणतो, खरं तर मी खूप वेळा माती खाल्ली, पण तुमच्यामुळे आज हे सक्सेस झालं आहे. तेव्हा सावनी म्हणते, छोट्या छोट्या गोष्टीवरनं तू खुश होऊ नको रे, पण काय करायचं आहे पुढे तुला माहिती आहे ना. त्यानंतर तो होकार देतो. दुसरीकडे मेहका मात्र स्वेटर शिवत असते.
स्वेटर विणताना मात्र आता ती तिच्या बाळाशी बोलू लागते, तुला माहीत नाही, एक मधू आजी आहे ना, ती खूप छान आहे, पण आता तिचं ना आपलं सध्या काही कॉन्टॅक्ट नाही, पण तिनेही तुझ्यावर फार प्रेम केलं असतं रे, पण काय करणार, तिला माहितीच नाही तू या जगात येणार आहे म्हणून, पण हरकत नाही. आणि त्यानंतर ती खूप भावूक होते, पण आता फोन चार्जिंगला लावायला हवा म्हणून ती तिथून उठून जाते. तेवढ्यात तिथे हर्ष येतो आणि हर्षचं लक्ष अचानक तिथल्या स्वेटरकडे जातं. त्यामुळे आता स्वेटरला बघून त्याला अजूनच राग येतो आणि तो ते स्वेटर अगदी अस्ताव्यस्त करून टाकतो. त्यानंतर त्याचा शूज वरती ठेवतो आणि आता तो शूज मात्र त्या स्वेटरने पुसण्याचा प्रयत्न करतो. इतक्यात मिहिका तिथे येते आणि त्याच्या हातातून ओढून घेते. सांगितलं ना माझ्या गोष्टीपासून आणि माझ्या बाळापासून लांब राहायचं, तर असं त्याला खडसावते. तेव्हा तो म्हणतो, तुझं महत्त्वाचं होतं का? मला काय माहीत, मला वाटलं असंच काहीतरी घाणेरडा कपडा आहे म्हणून घेतलं पुसायला. त्यामुळे ते अजूनच चिडते आणि चिडून त्याला म्हणते, हे बघ, जे असेल ना ते माझ्यावर राग काढ, पण माझ्या बाळापासून लांब राहायचं. दुसरीकडे मात्र आता मुक्ता अभिषेकच्या क्लिनिकला पोचते आणि आत येऊ का विचारते. तेव्हा अभिषेक उठून जातो आणि या ना वहिनी असं नाटकं करू लागतो. तेव्हा काय झालं, असं झालं, तसं झालं, अशा अनेक चौकशा तो करतो. तेव्हा मात्र आता मुक्ता त्याला म्हणते, हे बघ, आता फक्त इथे मी आणि तू आहे, इथे कोणी ऑडियन्स पण नाही आहे तुला बघण्यासाठी, त्यामुळे तुझा जो खरा चेहरा आहे ना तो मला माहिती आहे, त्यामुळे हे नाटकं इथे करू नको, कारण तुला मी चांगलं ओळखलेलं आहे. पण मला फक्त एवढंच विचारायचं आहे की वाय कोमल, म्हणजे तू कोमलचा का आधार घेतो आहे? कारण की तुझी दुश्मनी फक्त माझ्याशी आहे ना, मग तू कोमलला का मध्ये घेतो आहे? आणि आता मला तरी असं वाटतं काय आहे ते तू स्पष्ट बोलावं, तुला हवंय तरी काय, कारण इथे आता कोणीच नाहीये, असं म्हणून ती त्याला खडसावते. तेव्हा मात्र आता अभिषेक त्याच्या मूळ रूपात येतो आणि जोरजोरात हसू लागतो. तो म्हणू लागतो, करेक्ट ओळखलं आहे तुम्ही मला, पण काय करणार आता, तुमच्यावर कोणीच विश्वास पण ठेवणार नाही आणि तुम्ही सिद्धही करू शकत नाही की मी कसा आहे. आणि प्रश्न आता कोमलचा आहे ना, तर तुम्ही म्हणता आहे पण मी करणार काय, आपल्या दोघांच्या मध्ये ती आहे आणि तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे हो, त्यामुळे माझं लग्न झालंय की नाही, माझं तिच्यावर प्रेम आहे की नाही याने तिला काहीच फरक पडत नाहीये आणि आता मलाही त्या गोष्टीचा फरक पडत नाही. आता काही झालं तरी मी तुमच्या कोमलशी लग्न करणारच, असं तो तिला ठणकावून सांगतो. इकडे मात्र मुक्ताही त्याला सांगते, काही झालं तरी मी आमच्या कोमलचं लग्न तुझ्यासोबत होऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कोमल सगळ्यांना शिरा देत असते तेव्हा तिला विचारतात की यात मनुके का नाही टाकले, तेव्हा ती सांगते कोणाला आवडतात कोणाला नाही असं सावनी म्हटली म्हणून नाही टाकली. हेच वाक्य मात्र सेम अभिषेक म्हटलेला असतो हे मुक्ताच्या लक्षात येतं. त्यामुळे आता अभिषेक आणि सावनी एका टीममध्ये आहे हे मात्र आता मुक्ताच्या पूर्णपणे खात्री पटते आणि तिच्या समोर उघडकीस येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.